नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आता तुम्ही बोलाल की दीपक कुठे गेला, तर आज आम्ही करणार आहोत मंगळागौरी, म्हणजे फुगड्या घालणार आहोत. आणि आमच्या इकडे कोकणात कशा फुगड्या घालतात ते आता तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर चला चला चला.
तर मित्रांनो, हे बघा शीतल बघा, वाजलेत किती, रात्रीचे 11. आणि हे बघा कुठे शीतल, कुठे चाललीस, कुठे चाललीस नटून टटून?
असं बोलायचं असतं काय? काय दिसते बिसते काय नाही.
हा, इथे इथे ये, इथे ये.
हट हट. काय बोललाच नाही. आता नको बोलू, आता नको बोल, चल.
छान दिसतेस शीतल, छान दिसतेस का नाही? खरंच छान दिसतेस.
हा चल, मी बोलते.
ना ना, साडी तर दाखव ना मला, साडी दाखव, कुठली साडी घातलीस?
चल, आजीची साडी.
आजीची साडी आहे.
गणपती बाप्पा.
पाणी जाऊ दे पाटाला काय केळीच्या बनाला, केळीच्या बनाला,
पाणी जाऊ दे पाटाला काय केळीच्या बनाला, केळीच्या बनाला,
केळीची पाशाला.
केळीची पाच पाने गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला.
उठ उठ रे माई दादा झुंबरे राटाला, झुंबरे राटाला.
उठ उठ रे
पाटाला काकडीच्या वेलीला, काकडीच्या वेलीला.
पाणी जाऊ दे पाटाला काय काकडीच्या वेलीला, काकडीच्या वेलीला.
काकडीची पाने फुले गौरीच्या ओशाला, माझ्या गौरीच्या ओशाला.
काकडीची पाने फुले गौराईच्या वंशाला, गौराईच्या ओशाला.
उठ उठ रे माळी दादा बैजुंबरे राटाला, बैजुंबरे राटाला.
उठ उठ रे माळी दादा.
डाळी खाली
आता घाल रे.
वरी वरी बाय वरी सडेवरती वरी आली बाय गौरीला सोन्याची
आता तू घाल.
यांची संपतच नाही.
हा, चला पुढे जानू
जानू जानू साईड हो, जानू साईड जावा.
त्याच्या पाया पडू.
कलासते जाऊ आधी धीराच्या पाया पडू, आधी धीराच्या पाया पडू.
दिलसते बोले वहिनी जोड्याने राजा कर, वहिनी जोड्याने राजा कर.
गिरसते बोले वहिनी जोड्याने राजा कर, वहिनी जोड्याने राजा कर.
कला सती जाऊ आधी रुंबड.
एक नंबर.
जगतापांच्या पोरी
जगतापांच्या पोरी आम्ही
जगतापांच्या पोरी
आद्यांचा पायी कलकट ग असे बोलायला
आणि
घेतील बाकरीचा तुकडा, त्यावर बाय दुधाचा कडा, त्याने बाय जीव माझा सुकला.
त्याने बाय जीव माझा सुकला, त्याने जीव माझा सुकला.
त्याच्या
मला
आमच्या
भाजी
ए जोरात उड्या मारा.
बस बस आम्हाला.
एक हात सोडून करा, एक हात सोडून, एक कमरेवर घे.
काकीन मोदक दिल्लो हा, खा दीपचू पण. फुगडी नाही घातलास म्हणून काय झाला? फुगडी नाही म्हणून घातलं म्हणून काय झाला? खाव काय.
तुमची शूटिंग मीच केलंय.
तर आम्ही प्रसादी पण खाऊन घेत आहोत. Copyright.
मग
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही सगळ्या फुगड्या घातलेल्या आहेत कोकणातल्या आणि पारंपरिक पद्धतीने ओव्या, गीत वगैरे सगळं म्हणून.
आणि म्हणजे आजचा शीतलचा बड्डे पण फायनली संपला आहे. पुन्हा एकदा शेवट, हो, पुन्हा एकदा शेवटचा.
संपला
शीतल, पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शेवटचा. शीतल पुन्हा एकदा हॅपी बर्थडे असं बोल
हां शीतल, पुन्हा एकदा हॅपी बर्थडे.
आणि कॅमेरा असं पकड ना असा. माझा आता ऐकायचंय, बर्थडे आहे ना माझा, संपलाय.
काय
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. दीप, तुला कशी वाटली आमची फुगडी?
खूप छान होते.
कशी दिसते मी?
तर एक नंबर दिसते.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आणि चॅनलला मग पुन्हा तेच होतं आपलं 1 2 3.
लाईक, व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओला शेअर करा पूर्णपणे,
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, प्लीज
कमेंट करा आणि व्हिडिओ सगळीकडे शेअर करा.
पाठवून द्या.
सांगा, अशा फुगड्या घाला, शीतल सारखे फुगडे घाला.
बाय.